नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, सध्या मार्केटमध्ये आपण जिथे पण जाणार ना तिथे ऑर्गेन्झा फॅब्रिक, जिमीचू फॅब्रिक हे जे फॅब्रिक्स आहेत ना खूप जास्त धमाकेदार पद्धतीने विकले जात आहेत. आमचे रिटेल काउंटरचे कस्टमर असू द्या किंवा मग होलसेलर डीलर जे पण आमच्यासोबत जुळत आहेत ना ते याच्यात क्वांटिटी वाईज व्हरायटीजची ऑर्डर देत आहेत. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे ऑर्गेन्झामध्ये यशोभूमी टेक्सटाईलमध्ये कुठली व्हरायटीज अवेलेबल आहे ते सर्व कलेक्शन, एम्ब्रॉयडरी वर्क म्हणा किंवा मग जेकार्डची कलेक्शन्स म्हणा, ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला दोन्ही टाईपची व्हरायटीज अवेलेबल होणार आहे. तर पहिला आर्टिकल तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असं तुम्हाला मिळणार आहे, जे असणार आहे जेकार्ड विविंग अकॉर्डिंग डिझाईन तुम्ही पाहू शकता, पूर्ण अगदी भरगच्च शालू पॅटर्न मध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये इकडे व्हरायटी मिळते आणि बॉर्डर वगैरे तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असं फिनिशिंग वाईज तुम्हाला इकडे कलेक्शन अवेलेबल होणार आहे, तेही अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. मॅचिंगची गोष्ट करू तर फक्त 4 ते 6 पीसची मॅचिंग असणार आहे, जास्त मोठा असा सेट पण नसणार आहे. म्हणजे एक तर 4 पीसचा सेट असेल किंवा मग 6 पीसचा, 8 पीसचा सुद्धा सेट नसणार आहे. तर मिनिमम असा सेट असणार आहे ज्याच्यात तुम्हाला प्रॉपर 630चा कट तर अवेलेबल होतोच आहे, पण सुंदर असं ब्लाऊज सुद्धा तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. तुम्ही ब्लाऊजही पाहू शकता, पूर्ण जेकार्ड वेविंग मध्ये तुम्हाला हेवी असं ब्लाऊज याच्यात अवेलेबल होणार आहे, तेही प्रॉपर कट सोबत. कारण की यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुम्हाला मिळणारा प्रत्येक आर्टिकल प्रॉपर 630च्या कट सोबत अवेलेबल असतो, तोही विथ ब्लाऊज पीस. तर तुम्ही 108ची आमची जी स्टार्टिंग रेंज आहे त्याच्यातही व्हरायटी सिलेक्ट करणार ना तर त्याच्यातही तुम्हाला 630चा प्रॉपर कट आणि ब्लाऊज पीस सकटच व्हरायटी इकडनं अवेलेबल होणार आहे. मग नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, ही आमची सर्वात जास्त सेल होणारी डिझाईन आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये. म्हणजे तुम्ही पाहू शकता या डिझाईनमध्ये आम्ही भरपूर पीस आहेत ना ते भरपूर विकलेत, म्हणजे हजारो लाखो पीस असे आम्ही याच्यात सेल केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सुंदर असं जबरदस्त असं डिझाईन आणि याच्यात जरीचं कॉम्बिनेशन तुम्हाला गोल्डन आणि कॉपर जरीच्या कॉम्बिनेशन सोबत अवेलेबल होते. बॉर्डर ही तुम्ही पाहू शकता, छान असा ब्रॉड बॉर्डर विथ फिनिशिंग तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. हेवी रिच पल्लू तुम्हाला इकडे मिळणार आहे आणि या साडीतही तुम्हाला मिळणार आहे जबरदस्त असं जेकार्ड विविंग अकॉर्डिंग पूर्ण हेवी लुकमध्ये ब्लाऊज. तर तुम्ही पाहू शकता छान असा हेवी ब्लाऊज तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे, तोही प्रॉपर कट सोबत. कलर मॅचिंग जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल किंवा आर्टिकलची तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर तुम्हाला करायचा आहे कॉल, इन्क्वायरी. व्हॉट्सअपवर तुम्ही यांचे फोटोज घेऊन पण पाठवू शकता, स्क्रीनशॉट घेऊन, जेणेकरून तुम्हाला इन्क्वायरी करणं अगदी इझी होणार आहे. मग नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, पूर्ण काटापदरीची साडीचा जो कॉन्सेप्ट असतो ना तो याच्यात कॉपी केलेला आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकवर. मीनाकारी बॉर्डर तुम्हाला याच्यात मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता जबरदस्त असं मीनाकारी बॉर्डर मिळणार आहे विथ तुम्हाला मिळणार आहे पूर्ण हे बुट्यांचं कॉन्सेप्ट आणि जरी लाइनिंगचा हा पदरचा कॉन्सेप्ट. सुंदर असं ब्लाऊज पीस आहे, तुम्हाला मी ब्लाऊजही दाखवून देते जे तुम्हाला टोटली गोल्डन जरी कॉन्सेप्ट सोबत अवेलेबल होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सुंदर असे हेवी ब्लाऊज तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आणि मंडळी, ऑर्गेन्झामध्ये पण भरपूर क्वालिटीज असतात, पण यशोभूमी टेक्सटाईलमध्ये मिळणाऱ्या ऑर्गेन्झाचा स्टफ सुद्धा खूप स्मूथ आणि सॉफ्ट असणार आहे, म्हणजे की फुगणार नाहीये साडी, सुंदर अशी प्लेटिंग होणार आहे. त्या टाईपचं हे कलेक्शन तुम्हाला इकडनं अवेलेबल होते, तेही अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तुम्हाला होलसेल व्हरायटीज घ्यायची, सेट टू सेट ऑर्डर करायचं आहे, मिनिमम ऑर्डर सुद्धा तुम्ही करू शकतात, म्हणजे की 10 ते 15 हजारच्या अमाऊंट सोबत सुद्धा तुम्ही जुळू शकतात. तेवढ्या क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही इकडनं व्हरायटी घेऊ शकतात. गरजेचं नाही की तुम्हाला मोठ्या क्वांटिटी सोबत किंवा बल्क वाईजच ऑर्डर करायचा आहे. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असं तुम्हाला अवेलेबल होतोय. आता याच्यात तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरी वर्कचं कॉन्सेप्ट तुम्हाला याच्यात मिळते. चेन वर्क अकॉर्डिंग तुम्हाला मिळणार एम्ब्रॉयडरी वर्क, फ्लावर पॅटर्न मध्ये बुटा कॉन्सेप्ट मिळणार आहे. आणि गोष्ट करू बॉर्डरची, तर तुम्ही पाहू शकता ऑल ओव्हर फोर साईड तुम्हाला या पद्धतीने चेन वर्क अकॉर्डिंग जे आहे बॉर्डर अवेलेबल होणार आहे. प्रॉपर कट सोबत तुम्हाला हा फॅन्सी कलेक्शन इकडनं अवेलेबल होते. आणि ब्लाऊजची गोष्ट करू तर याच्यात तुम्हाला ब्लाऊजही फॅन्सी असं मिळणार आहे डिझायनर लुक सोबत. तर तुम्ही पाहू शकता बॅक नेक आणि स्लीव्ह वर सुद्धा तुम्हाला याच्यात जे आहे पॅटर्न मिळणार आहे. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला इकडनं अवेलेबल होतं मंडळी. आणि ह्याच्यात तुम्हाला भरपूर डिझाईन ऑप्शन सुद्धा मिळणार आहेत, शिवाय कलर ऑप्शन सुद्धा dark, light, dusty, pastel colour chart option पाहिजे तेही अवेलेबल होतील. किंवा जर रेंजचा इश्यू असेल की तुमच्या एरियामध्ये 200 ते 400 पर्यंतचीच व्हरायटी सेल आउट होते किंवा तुमच्या एरियामध्ये 800 ते 1000 पर्यंतची व्हरायटी सेल आउट होते, तर त्या पद्धतीचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. मग हे नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकतात, जेकार्ड अकॉर्डिंग असणारे बुटा कॉन्सेप्ट असणारे, पण मंडळी याच्यात स्वारोस्की डायमंड अटॅच झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण साडीत स्वारोस्की डायमंड लावलेले आहेत. छान असा बुटा कॉन्सेप्ट तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. फोर साईड सुंदर असा जेकार्डचा तुम्हाला बॉर्डर याच्यात मिळणार आहे आणि ब्लाऊजही तुम्हाला याच्यात फॅन्सी मिळणार आहे. शिवाय पदरची गोष्ट करू तर तोही तुम्हाला रिच लुकमध्ये अवेलेबल होणार आहे. म्हणजे की ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला jacquard according fancy partywear concept पाहिजे किंवा एम्ब्रॉयडरी वर्क कॉन्सेप्ट पाहिजे किंवा मग पाहिजे स्वारोस्की डायमंडचं कलेक्शन, तुम्हाला प्रत्येक टाईपचं कलेक्शन ऑर्गेन्झा फॅब्रिक सोबत इथे अवेलेबल होणार आहे, तेही अगदी मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. या टाईपचे भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर कलेक्शन आहे. इन्क्वायरी करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे किंवा मग जर पॉसिबल असेल सुरतला येऊन यशोभूमी टेक्सटाईलला व्हिजिट करणं तर एकदा नक्की व्हिजिट करा. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी तुम्ही COD द्वारे पण ऑर्डर करू शकता किंवा मग व्हिडिओ कॉलवरही सर्व आर्टिकल्स सिलेक्ट करून तुमचा ऑर्डर बुक करू शकतात. आणि जर पॉसिबल असेल व्हिजिट करणं तर पिकअप अँड ड्रॉपची पण फॅसिलिटी आमची कंपनी तुमच्यासाठी अवेलेबल करते, हे मात्र तुम्ही विसरू नका. तर आजसाठी एवढंच, परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह मंडळी. आणि डेली अशा अपडेटसाठी आणि सुंदर अशा कलेक्शन जर तुम्हाला घरी बसल्या पाहिजे असतील तर चॅनलला करायचं तुम्हाला सबस्क्राईब.